नमस्कार मंडळी, welcome back to my channel. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सुकी बटाट्याची भाजी, अगदी 5 जिन्नसमध्ये होणारी. येस, तुम्ही बरोबर ऐकलात, फक्त 5 जिन्नसमध्ये ही भाजी होते. त्यासाठी सर्वप्रथम आपण राई जिऱ्याची फोडणी देणार आहोत आणि हिंगसुद्धा वापरले यामध्ये. अगदी युजली सगळ्या भाज्यांना आपण देतो तशी फोडणी दिली आहे आणि तुपाचा वापर केला तर अतिउत्तम, खूप फार सुंदर सुगंध येतो या भाजीला. आणि अगदी तेलावर परतून घ्यायची आहे. घाईची वेळ असेल तर मोठा गॅस ठेवून मस्तपैकी छान परतून घ्यायचे. लक्षात घ्या, ह्याच्यामध्ये पूर्ण बटाटे परतल्यानंतरच सर्व मसाले टाकायचे आहेत. जवळपास सर्व बटाट्यांचा कलर आता बदलला आहे. त्यामध्ये आपली जिन्नस ॲड करायला चालू करूया. हळद, मसाला, धणे जिरे पावडर, मीठ आणि चाट मसाला या 5 जिन्नसमध्ये होती ही भाजी. तुम्ही पाहू शकता, मी हळद, मीठ, मसाला आणि धणे जिरे हे वापरून पूर्णपणे त्याला परतून घेतलं आहे आणि एक छानपैकी 5 मिनिटाची त्याला वाफ काढून घेऊया आपण. आणि वाफ काढून झाल्यानंतर त्यामध्ये आपण चाट मसाला घालू शकता आपल्या आवडीच्या ह्याच्याप्रमाणे आणि आमचूर पावडरसुद्धा घालू शकता. पण तुम्ही अगदी एकदा ट्राय करून बघा चाट मसाला घालून आणि वर कोथिंबीर पेरून छानपैकी सर्व करू शकता. तयार आहे तुमची सुकी बटाट्याची भाजी.